कोण म्हणतं की प्रत्येकाचे आयुष्य हे खूप सरळ आहे? काहींच्या आयुष्याचे रस्ते हे अत्यंत कठीण आणि वळणावळणाचे असतात. जसे एका छोट्या अळीचे रूपांतर एका सुंदर फुलपाखरामध्ये होते, परंतु त्याचा हा प्रवास अत्यंत संघर्षमय असतो. म्हणतात ना, दगडाचे घाव सहन केल्याशिवाय त्याची सुंदर मूर्ती घडत नाही. त्याचप्रमाणे संघर्ष सहन केल्याशिवाय आयुष्याचे सोने होत नाही. चला तर मग अशाच आमच्या एका विद्यार्थ्याचा संघर्षातून यशाकडे जाणारा हा प्रवास तुमच्यासाठी नक्कीच प्रेरणादायी ठरेल.
माझं नाव समाधान सुनील कापडणीस. मी राहणार आसखेडा, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक. मला या ॲनिमेशनविषयी माहिती नव्हती. मला माझ्या मामांच्या पोरांनी ऑलरेडी जे इथं हे होते, एज्युकेशन करत होते, त्यावेळी त्यांनी मला सांगितलं की तुला जर त्या क्षेत्रात इंटरेस्ट असेल तर तू ॲनिमेशन कर. माझ्या आईवडील सांगायचे की इंजिनिअरिंग कर. तर मी इंजिनिअरिंग कॅन्सल करून हा कोर्स केला, म्हणजे व्ही एफ एक्स प्राईम कोर्सला ॲडमिशन घेतलं. त्यावेळी जवळपास माझा इंजिनिअरिंग सांगितल्यानंतर माझा एक वर्ष तर वाया गेला, जे मला ह्या फील्डमध्ये जाऊ का त्या फील्डमध्ये जाऊ असं झालं होतं. त्याच्यामुळे तोपर्यंत माझ्या मामाच्या पोरांचं कोर्स कंप्लीट झालेलं होतं. त्यावेळी ते जॉबला लागले. माझ्या म्हणते तो वीस हजारच्या आसपास जॉबला लागले ते माया डिजिटल म्हणून. तेव्हा माझ्या आईवडिलांना मी सांगितलं की ॲनिमेशन. माझ्या आईवडिलांना सांगितलं तर माझ्या आईवडिलांची प्रतिक्रिया होती, ॲनिमेशन म्हणजे काही वेगळं ॲल्युमिनियम असं काहीतरी. माझ्या आईवडील पाचवी ते सातवी शिकलेले, त्याच्यामुळे त्यांना माहितीच नव्हतं की ॲनिमेशन काय असतं. मग आईवडिलांना घेऊन मी नाशिकला कॉलेज रोडला आलो. तिथं Arena Animation या ठिकाणी आलो. त्याच्या आल्यानंतर वैभव सरांची माझं म्हणजे त्यांच्याशी कॉन्टॅक्ट झाला. त्यांनी मला सगळं या क्षेत्राविषयी काय असतं, कोणता कोर्स घ्यायचा, अदर सगळे ऑप्शन सांगितले. त्याच्यानंतर माझ्या आईवडिलांना पण ते ऑप्शन आवडले आणि मग त्याच्यानंतर मी व्ही एफ एक्स प्राईम हा कोर्स चूज केला. आणि मला फीस पण त्यावेळी दोन लाखच्या आसपास, दोन लाख दहा हजार फी सांगितलं वैभव सरांनी. तर आईवडिलांची प्रतिक्रिया होती की एवढी फीस भरणं शक्य नाही आहे. तर अरिना ॲनिमेशनच्या जे कोणी होते एम्प्लॉईज, त्यांनी मला सांगितलं की तुला याच्या जॉब पण करू शकतो आणि प्लस हे पण करू शकतो, कॉलेज पण करू शकतो. मला वैभव सरांनीच वैयक्तिक बिग बाजार येथे जॉबला लावलं, इलस्ट्रेटर सॉफ्टवेअर चालू असताना. त्याच्यानंतर मी बा माझं राहणं खाणं सगळं मी माझ्या फीजवर, माझ्या जॉबवर पे करायचो. प्लस पाच हजार रुपये मी ई एम I माझ्या जॉबच्या थ्रूच काढायचो. मला बारा हजार रुपये पेमेंट होतं. ते केल्यानंतर स्टार्टिंगला मला इलस्ट्रेटर म्हणजे ग्राफिक डिझायनिंगसाठी जोगेश सर होते. तर जोगेश सरांनी मला सगळ्या पद्धतीचे जे पण काही डाऊट असतील ते क्लिअर करायचे. प्रॅक्टिस लॅबमध्ये असो किंवा कुठं पण असो, तर मला ते जे पण डाऊट आले तर मी जोगेश सरांना विचारल्यानंतर ते सगळे डाऊट क्लिअर करायचे. म्हणजे जोगेश सर गायडन्स खूप चांगला होता मला. त्याच्यानंतर सचिन सरांकडे मी म्हणजे टू डी ॲनिमेशन म्हणजे प्रीमियर प्रीमियरला परत वैभव सर होते, त्यांनी पण मला खूप गायडन्स केला. प्रीमियर व्हिडिओ एडिटिंग वगैरे ते पण मी प्रॉपर शिकवलं होतं. त्याच्यानंतर मी त्यांनी शिकवल्यानंतर एक व्हिडिओ पण क्रिएट केला होता, तो पण दाखवला. तर त्याच्यात पण चांगल्यापैकी मला म्हणजे मार्क्स वगैरे भेटले होते अरिना थ्रू. त्याच्यानंतर मला टू डी ॲनिमेशन सचिन सरांनी शिकवलं. टू डी ॲनिमेशनला पण चांगल्यापैकी माझी ग्रोथ वगैरे होती आणि मला फ्रेंड होते, ते फ्रेंड पण चांगले होते, भानुदास मास्की आणि प्रसाद मोरे. आम्ही तीन फ्रेंड म्हणजे स्टार्ट टू एंड जोपर्यंत जॉबपर्यंत आम्ही स्टार्ट टू एंड होतो, बरोबरच होतो. ते सचिन सरांचे खूप फ्रेंडली वगैरे आम्ही वागलो. आणि त्या सचिन सरांनंतर आम्हाला अभिजित सर होते. अभिजित सरांनी पण थ्री डी मायामध्ये मग आम्ही तिघं पोरं चांगल्यापैकी म्हणजे ग्रोथ करत होतो. त्याच्यामुळे मायावरच आम्हाला जॉबला प्लेस केलं पंजाबला. ते दोन मुलं जे आहेत ते प पुण्याला जॉबला लागले आणि मी पंजाबला जॉबला लागलो. त्याच्यानंतर आता ती गोष्ट आहे दोन हजार अठरा एकोणावीसची गोष्ट आहे. त्याच्यानंतर आजपर्यंत माझी या फील्डमध्ये खूप ग्रोथ झाली. आज रोजी पण मला सॅलरी वगैरे पण सत्तर हजार प्लस आहे. सगळ्या गोष्टी माझ्या व्यवस्थित आहेत. तर मित्रांनो, जर तुम्ही या क्षेत्रात मेहनत घेतली तर यश मिळवू शकतात. यश मिळवण्यासाठी जर तुम्हाला तुमचे स्वप्न साकार करायचे असतील तर तुम्ही Arena Animation जॉईन करून तुमचे स्वप्न साकार करू शकता.